नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज जात आहोत एका भन्नाट भटकंतीला आणि ती आहे आपल्या काशीद बीचवरची.
मी विकास सातकर.
आणि इथे मागे पाहू शकता आपली सगळी गँग आहे, इथे
सगळी गँग आहे आपली.
सगळी गँग यावेळेस पूर्ण.
हे पटेलजी, हे पटेलजी आहे छोटे.
आता याच्यामध्ये आपल्याला काही नवीन मेंबर पण पाहायला मिळतील, त्यांची ओळख आपण पुढे जाऊन करूयाच. तर आता आहोत गाडीच्या इथे, आता इथून आपण जात आहोत काशीदला. आता वाटेत आपल्याला काय काय पाहायला मिळतं ते पण आपल्याला पाहूया आपण. चला तर मग प्रवासाला करूया सुरुवात. गणपती बाप्पा
मोरया.
सकाळी 6 वाजता निघालो होतो, आता वाजलेत 8, म्हणजे रमत गमत आम्ही आता पोचलो पेझारीला. आणि आता पेझारीला इथे आम्ही नाश्ता करायला थांबलो आहेत. सगळे बघा इथे खूप व्याकुळ सगळ्यांचा चेहरा आहे,
पॅन्ट आणली असेल उद्या.
वाट बघतात मिसळ कधी येते, कधी येते, कधी येते, कधी येते. मिसळ बनवायची प्रोसेसमध्ये म्हणजे आम्ही पहिले गिऱ्हाईक आम्हीच आहेत मिसळसाठी, बोनी आम्हीच करतोय मिसळची. ते खाल सुरुवात झाली. कलर बघा मिसळचा कलर एकदम झणझणीत लाल कलर
एकदम लाल प्युअर मिसळ.
प्युअर.
असं नाही.
हे वडा हवा आहे हॉटेल वडाचे बरोबर तुम्हाला
दादाला
अर्धा अर्धा घेऊन. मिसळ कशी होती?
मस्त.
झणझणीत.
अरे
नाकातून पाणी येईपर्यंत मिसळ खाल्ली सगळ्यांनी. तर्रीवर तर्री मागवली परत ती. किती तर्री मागवली?
4 वेळा.
4 वेळा तर्री मागवली. पण एक नंबर मिसळ होती. तुम्ही जर आपला अलिबागकडे प्रवास करत असाल तर इथे आपला आंबेपूर पेझारीला तुम्ही जर इथे पेझारीला जर तुम्ही थांबलात तर हे बघ इथे ना, इथे वडापावच्या सगळ्या गाड्या द्या रांगेत. आपलं इथे शिवस्मारक आहे, त्याच्या समोर वडापावच्या गाड्या आहेत. आणि तिथून आपल्याला या बाजूला गेला ना इथे समर्थ कृपा वडापाव सेंटर आहे, त्यांच्याकडे मिसळ भेटते, खूप भारी मिसळ भेटते. आणि त्या दादांकडे पण चाय प्यायलो. कुठला चाय हा?
मस्त चाय,
दत्तकृपाच्या
दत्तकृपा चहा, खूप भारी आहे बघा.
छान आहे.
कप बघा, वेलचीवाली चाय मस्त पैकी.
पण भारी, चहा पण भारी.
मी चहा आता सोडली होती पण जरा मला आवडली चाय. अलिबाग सोडले, आता अक्षीमध्ये पोचले.
बागाची गोळी द्या, पुढे गेली.
आणि आता प्रवासात तुम्हाला काही जास्त दाखवलं नाही, कारण की आपल्याला मेन आकर्षण आपल्याला बीच दाखवायचं आहे. पण तरीसुद्धा आपण थोड्या थोड्या काही गोष्टी दाखवतोय. इथे आपल्याला जर आपण अलिबागमध्ये जर आलात तर आपल्याला या इथे अशी नारळाची झाडं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात.
आणि अजून आता ही जी वाडी आहे त्या दाट होत जातील आपल्याला पुढे, ते नारळाच्या सुपारीच्या बागा पाहायला भेटतील आपल्याला. मित्रांनो आत्ता पोचलो आहेत रेवदंड्यामध्ये आणि रेवदंड्यातलं हे सुप्रसिद्ध चौल रेवदंड्याचं हे सुप्रसिद्ध रामेश्वर मंदिर. आणि पाहू शकता खूप छान असं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे चौलचं. आणि त्या मंदिरासमोरचा हा असं एक खूप मोठं असं कुंड आहे पाण्याचं. आणि बघा मंदिर, खूप छान फिलिंग येते इथं आलं की.
मैं मुंबई से हूँ।
अच्छा, मुंबईवरून आले सर?
हाँ जी।
अच्छा, हम लोग मुंबई से ही है.
आप कहाँ से? आप मुंबई से? हाँ।
अच्छा, मुंबई से साइकिलिंग कर रहे हैं, आज मॉर्निंग में निकले?
गाड़ी में या बाइक में?
नहीं, गाड़ी पे आए हैं. हाँ। आप इधर अच्छा है कि साइकिल पे आए हैं. और कहाँ तक जाने वाले हैं?
Murud. Murud.
Murud, okay, very good. बघा किती छान आहे, मुंबईवरून आले सगळे आणि सायकलवर आले ते. विचार करा आणि मुरुडपर्यंत जाणार आहेत. विचार करा आपण इथल्या इथे जायला कंटाळतो. आज आपल्या बरोबर कोण कोण त्याचा आपण इंट्रो घ्यायचा राहिला आहे. तो चलो अभी भाई इंट्रो दे दो.
पहिले तिकडून
अरे क्या पहिले उधर दे दो.
अक्षय पटेल,
राजेश वामने, केतन चव्हाण,
नवीन पवार, येडे,
विकास सातकर.
संजय खरात,
मी आपला भरत कांबळे.
आणि मी मुकेश पाटील. तर आज ही आपली सगळी मंडळी आपल्यासोबत आहेत आणि अजून दोन मंडळी कदाचित, म्हणजे गॅरंटी नाही आहे, अनगॅरंटेड आहेत, दोन मंडळी आहेत अजून, पण ती संध्याकाळी जॉईन होणार आहे, तर पाहूया. चला तर मग एक मस्त फोटो क्लिक झाला पाहिजे.
खाली ये ना, खाली ये. अरे खाली ये.
से चीअर्स, हिप हिप हुरे. मंदिरासमोरचं प्रशस्त असं कुंड आहे, पाहू शकता. आणि इथून मंदिराचा प्रवेश आहे असा. समोरच आपल्याला दिसतं इथे नंदी आहे आणि त्याचबरोबर हे जुनं असं कौलारू असं मंदिर आहे <coughs> लाकडी बांधकामाचं. आणि इथे पाहू शकता वरती सगळं लाकडी बांधकाम आहे जुनं असं, कलाकुसर केलेली आहे.
प्रवीण एकदा बोलतो छान. मूड स्विंग झाला आपण जे नाश्ता केल्यापासून चेंज झाला.
दगडी खांब आहेत, आतमध्ये पाहू शकता. आणि त्याचबरोबर या जे शिवलिंग आहे त्याच्यावरचा हा मुखवटा आहे श्री रामेश्वरांचा.
इथे काय आहे ना, आपल्याला फिरता फिरता एवढी प्रेक्षणीय स्थळं लागतात ना आणि तेवढेच स्टॉप लागतात. कारण काय माहिती आहे का, इथे खूप अशा वस्तू आहेत की ज्या इथून खाण्यासारख्या आहेत आणि नेण्यासारख्या आहेत. तसंच एक इथे एक वस्तू आहे, इथे एक चिकीचं दुकान आहे रेवदंड्यामध्ये. रेवदंड्याची फेमस चिकी आहे. तर तिथे आपण सगळे मित्रमंडळी चिकी घ्यायला थांबलेत, कारण की आपल्या रिटर्नमध्ये आपण या मार्गे येणार नाही आहोत, रोहा मार्गे जाणार आहोत. त्यामुळे आपण आता चिक्की घ्यायला थांबलो आहे तिथे. आता हा जो आहे रेवदंड्याचा शेवटचा पॉईंट आहे. इथून ही पाहू शकता, इथे किल्ल्याची भिंत आहे आणि हा समोर जो रस्ता जातो तो आपला कोरला इकडे जातो, जो आपला जो साळाचा ब्रिज आहे त्या ब्रिजकडे. आणि ही आहे सिद्धिविनायक चिक्की मार्ट. आणि इथे बघा, इथे सगळ्या प्रकारच्या चिक्की आहेत वेगवेगळ्या. आपण मागच्या वेळेस पण घेतल्या होत्या, म्हणजे आपण दरवेळेस घेतो.
घेतल्या होत्या.
मित्रांनो, सकाळी आलो आहे आम्ही आपले 12 वाजता आलो. त्यानंतर खूप ऊन होतं कडक, त्यामुळे आम्ही ते जेवण करून आम्ही थोडा रेस्ट केला आणि आता आम्ही बीचवर चाललो आहेत. आणि जिथे आम्ही उभे आहोत हे आहे हॉटेल, इथे आहे बीच. इथे येण्याचा ॲडव्हान्टेज हा, इथे आम्हाला फक्त एका जंपवरती आम्ही इथे बीचवर पोचू शकतो. आणि बघा, इथे बीचवर आम्ही आता पोचलो तिथे. आणि हे आहे इथे आमचं हॉटेल. काशीदला येण्याचं आणि इथे हे हॉटेलमध्ये राहण्याचं हे फायदा हा आहे. आणि हा समोर जो दिसतो आपल्याला हा kashid beach आहे बघा इथे पूर्ण, आणि छान असं वातावरण आहे. तर आम्ही दुपारपासून ॲक्च्युली पाण्यात जायला आम्ही उत्सुक होतो, पण खूप कडक ऊन होतं, त्यामुळे मग कोण गेलं नाही. तर आता चला, सुंदर अशी सोनेरी वाळू आणि स्वच्छ सुंदर असा समुद्र किनारा ही काशीदच्या बीचची खास खासियत आहे. आणि आता आम्ही ते बीचवर आहोत. मागे बघा आमची सगळी गँग आहे. हा बघ कसा भाई बनाना फुल एकदम एनर्जी मध्ये. ये केला राईड, केला राईड, बनाना राईड.
फाडले.
सगळेजण आता रिलॅक्स होऊन बसलेत, मस्त पाण्यात भिजलेत, एन्जॉय केला आहे इकडे.
ओके.
आणि आता जरा थोडा टाइमपास चालला आहे सगळ्यांचा.
हा जादूचा प्रकार बघा,
बघा मुकुंद जादू दाखवतोय.
एक नंबर जादू आहे. फक्त पैशाकडे लक्ष द्यायचं.
आता नाही, आता हातात नाही ते ऍक्शन होती.
अरे वा, कॉइन गायब. त्या प्रकारे मुकुंदने जादू दाखवलेली आहे आणि कॉइन गायब केलेला आहे. टाळिया.
परत आणा. गायब म्हणजे गायब, परत कसा येईल तो?
हात चालाकी आहे.
जगण्याची हाय तरी जिता, भोळ प्रेम माझ अन भाबडी कथा. बघ जग तू या कस साऱ्या जन्माच हस, जीव चिमटीत असा घावला. तुझ्या पिरतीचा
तुझ्या फिरतीचा इंचू मला चावला, तुझ्या फिरतीचा इंचू मला चावला.
तुझ्या पिरतीचा माग पळून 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 पळून, माग पळून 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 वाट माझी लागली, अन तू वळून बी माझ्याकडे पाहिना.
पळून पळून वा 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 वा. मित्रांनो आता जेवण झालंय आणि आता आहेत पुन्हा आम्ही बीचवरती. आणि आता जो कार्यक्रम आहे तो कंदील उडवण्याचा. तर आता इथे बघा नियोजन चाललेलं आहे.
पाऊस आता पाऊस येणार आहे ना आता.
कार्यकर्ते आमचे इथे कंदील हे करतायत. कंदिलाचं इन्स्टॉलेशन चाललेलं आहे, स्काय लँटर्न. आता हे बघा इथे कंदील पेटवला जातोय
हवा घुसते तिथे.
आता.
आता कंदील पेटवला जातोय, आता हवा घुसणार, कंदील उडणार.
हा बस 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 बस, सोड सोड सोड, बदल बदल सोड.
बस बस बस.
थांब आता, हा वर दे, हा वर दे, हा वर दे.
सातारा सांगली, सातारा सांगली.
जरा जरा इकडे इकडे मागे मागे मागे, थोडं थोडं जागा जागा, थोडं थोडं पुढं, थोडं पुढे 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 नको घेऊ काय केतन, तू खाली घे.
हा, पकडा पकडा पकडा. हा हा, पकडलाय भाऊ, खाली हवा.
हां
घ्या, सोडा सोडा सोडा.
नाही नाही नाही.
जाणार जाणार जाणार.
अरे नाही जमलं केतन परत.
नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
नाही जातो. कार्यक्रम खूप झाला.
अरे थांब प्रवीण.
पुढे चला.
अरे आता जाणार नाही, सोडा सोडा. काय काय सोडा. सोड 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 सोड. नाही नाही, वर जा.
सुप्रभात मंडळी, पुन्हा एका छान अशा सकाळ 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 आपलं स्वागत आहे. आणि आम्ही आता उठलोय आणि सगळेजण उठलो आणि आता आलोय मस्तपैकी बीचवरती. आणि हे हा बघा, हा माणूस आहे ना, हा माणूस गायब होता जरा कालपासून, तर रात्री आलाय. तर ॲक्च्युली त्यांचा इंट्रो करायचा राहिला. तर आता आहोत बीचवरती, छान असं कोवळी ऊन घ्यायला बीचवर आलोय. पाहू शकता इथे हा आपला आहे पूर्ण काशीद बीचचा नजारा. आणि इथे शूट चालला आहे आणि तिकडे प्री वेडिंग शूट चालला आहे. आणि आमचं हे बघा हॉटेल इथे मागे दाखवतो तुम्हाला. हे इथे आमचं मागे आहे हॉटेल, जिथे आम्ही राहतो. प्रत्येकदा आलो बीचवर आलो की आम्ही याच ठिकाणी आमचा मुक्काम असतो. का असतो तर त्यासाठी हे कारण आहे. रात्री स्काय लँटर्न पण उडवले. आता जरा बीचवरती असाच फेरफटका मारू आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा जरा चेंज करून पाण्यामध्ये भिजायला येऊ. कार्यकर्ते बघा काय काय करतात बघा. बघा बघा. अरे जरा पोचतं द्या, पोचतं द्या, पोच. हां, सकाळचा फेरफटका करून आम्ही आता इथे आलो आहेत. इथे स्टॉल आहेत सगळे बीचला लागून आपले. तर त्या स्टॉलवरती आपण चहा आणि पोहे खायसाठी थांबलो आहेत. आणि साहेब आहेत. साहेब, कसं वाटलं जरा तुम्हाला आज?
मला ह्या ठिकाणी एकदम अतिशय खूप सुंदर वाटलेलं आहे.
हां हां
आलं लक्षामध्ये. आणि हा जो जो काही नजराणा आहे किंवा जे ठिकाण आहे, नजारा जो म्हणजे आहे तो एकदम असा म्हणजे खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे.
हां, नजारा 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 नाही. अप्रतिम आहे.
आलं लक्षामध्ये.
हां, अच्छा.
बस, बाकी.
तिथे आपला ढाबा, तर इथे यांच्याकडे ताईंना आपण चहा आणि पोहे सांगितलेत. आणि इथे आपल्या रूमचे किती घेतात? चेंजिंग रूमचे?
चेंजिंग रूमची 20.
चेंजिंग रूमचे 20 रुपये ना? तर आंघोळचे 20.
चेंजिंगची 10 आणि आंघोळीची 20.
तर ते बघा इथे चेंजिंगचे 10 आणि आंघोळचे अशा रूम आहेत. म्हणजे तुम्ही जर वन डे पिकनिकसाठी जर येत असाल आणि जर तुम्हाला इथे स्टे करायचा नसेल तर तुम्हाला इथे ही सुविधा उपलब्ध आहे. आपल्या आंघोळीसाठी पाणी पण मिळतं आणि तुम्ही इथे बॅग तुमच्या इथे ठेवता येते ना, बॅग यांच्या इथे ठेवता येते. जर कधी जर आला तिथे तर या वन डेसाठी तर तुम्ही इथे भेट देऊ शकता. म्हणजे हा एक इथे आपल्याला बीचवर आल्यानंतर ऑप्शन आहे जर तुम्हाला स्टे नसेल करायचं तर.
आता मी उभा आहे, हा जो आहे तो अलिबाग मुरुड रोड आहे. आणि जसं आपण काशीदला येतो, बारशिव सोडल्याच्या नंतर आपल्याला जी उतरण लागते काशीद बीचकडची, तर त्या उतरण लागल्या लागल्या पहिले आपल्याला 3 गेस्ट हाऊस लागतात, फार्म हाऊस आहेत. तर पहिला फार्म हाऊस आहे तो जो आपण मागच्या वेळेस व्हिडिओ केला तो तुम्हाला आय बटनमध्ये दिसेल, मोरेंचा, आपला महेश मोरेंचा, यांचे भाऊभाऊच आहेत. दुसरा आहे ते राजेंद्र मोरेंचा आहे, पायल पुष्कर. आणि आम्ही आज जे थांबलो तो हा निर्मल फार्म हाऊस आहे. तर तुम्हाला इथून मी व्ह्यू देतो कसा आहे तो. मुख्य रस्त्याला लागूनच हा फार्म हाऊस आहे. तर हा फार्म हाऊसचा निर्मल फार्म हाऊस म्हणून नाव आहे त्यांचं. आणि इथून आतमध्ये त्यांचा एंट्रन्स आहे. आतमध्ये बऱ्यापैकी जागा आहे की तुम्ही इथं गाडी पार्क करू शकता, पार्किंगसाठी जागा आहे. आणि या बाजूला इथे या रूम्स आहेत. आणि आम्ही जिथे थांबलो होतो ती ही रूम आहे बघा. इथे ह्या 2 रूम आहेत, आम्ही थांबलो होतो. आणि बाजूला पण अशा रूम आहेत त्यांच्या. तर आम्ही या थांबलेल्या रूमचा एक थोडक्यात व्ह्यू देतोय तिथे. तर ही बघा, ही रूम आहे. या म्हणजे रूम छोटी आहे अशी, एका रूममध्ये 5 माणसं राहू शकतात, अशी रूम आहे इथे. पण म्हणजे जर ज्याला रूम इतक्या खास नाही आहेत, पण कसं आहे की ज्याला इथे बीच टचची जागा हवी असेल, तर प्रॉपर्टी हवी असेल तर त्याला त्याच्यासाठी आयडियल जागा आहे. त्याचबरोबर इथून आपण बाहेर आल्याच्या नंतर त्यांचा इथे कॅफे एरिया आहे आणि इथे तुम्ही छानपैकी असं बसू शकता. आणि हा जो कॅफे एरिया आहे त्या कॅफे एरियामध्ये आपण आल्याच्या नंतर इथे समोर आपल्याला बीचचं दर्शन घडतं. म्हणजे इथून डायरेक्ट तुम्ही बीचवर उतरू शकता. रात्री आपण छानपैकी इथे कंदील उडवले होते आणि इथेच आपण बसलो होतो छानपैकी. इथे तुम्ही जर मित्रांची किंवा फॅमिलीज असतील तर तुम्ही आरामात इथे मस्त हँगआउट करू शकता. आणि इथे पाहू शकता, इथे बसायला चांगली चांगली अरेंजमेंट आहे, म्हणजे अशी आयडियल अरेंजमेंट आहे आणि हवा पण छान आहे. त्याचबरोबर इथे त्यांची टेंटची पण व्यवस्था आहे. इथे एका टेंटमध्ये 2 ते 3 माणसं झोपू शकतात, इतकी जागा आहे टेंटमध्ये. बघा बघा इथे. आणि असे 3-4 टेंट आहेत आणि तिथे पण एक अशी रूम आहे की त्या रूम ती एअर कंडिशनर रूम आहे. तर तिथे सुद्धा तुम्हाला जागा होऊ शकते. त्यांच्याकडून आपण त्याचे रेट्स घेऊया. कांबळे आहेत ते आज आमच्याबरोबर फर्स्ट टाईम पिकनिकला आले आणि काशीद बीचला पण आले. तर कसं वाटलं भरत, कसा होता अनुभव?
खूप सुंदर. हा, मला वाटतं 2 वर्षातून निघाले असेल ना.
हो.
छान अनुभव आहे, छान रिसॉर्ट आहे हे हॉटेल. आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मित्राच्या सान्निध्यात राहिल्यानंतर जो मजा आहे, जो सुगंध आहे, जो स्वाद आहे, तो रात्री घेतलेला भरपूर.
घेतलाय आणि त्याच्यात जास्त रंगत तुमच्या गाण्यांनी आणली.
हो, तरीसुद्धा आमचा आवाज थोडा खराब होता,
छान असं तुमचं. हो, जरा क्लायमेट चेंजमुळे जरा थोडं होतं.
पण नेक्स्ट टाइम ह्याच्यापेक्षा चांगल्या जोशनी आणि चांगले स्पीकर वगैरे घेऊन आपण करू नक्की.
नाही नाही, छान. आणि फॅमिलीजना घेऊन येऊ नेक्स्ट टाईम, फॅमिलीजला आणू.
Thank you सो मच पूर्ण टीमसाठी आणि तुझ्यासाठी. आणि पुढचा प्रोग्राम तर <clears throat> live दिसेलच.
नाही, नक्कीच नक्कीच करू, नक्कीच करू, नक्कीच करू.
Thank you.
आणि त्याचबरोबर इथे त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे हे जे जे टेंट आहे त्या टेंटचं रेंट 1000 रुपये आहे 3 माणसांसाठी. आणि जी समोर जी आपल्याला जी रूम दिसते, जी आपली ती AC room आहे, तिचं 5000 रुपये रेंट आहे. आणि ह्या ज्या आपल्या रेंट रूम आहेत त्यांचं रेंट 2500 रुपये आहे. तुम्हाला इथून गावात जर गेलात तर तुम्हाला कदाचित याच्यापेक्षा कमीमध्ये भेटू शकतील रूम, पण तुम्हाला हा जो ॲम्बियन्स आहे तो इथे भेटू शकत नाही आहे तिथे. म्हणजे मुळात जो काही पैसा आहे तो ॲम्बियन्स आहे. तर हा असा शॉर्ट टूर होता. त्यांचा आता कॉन्टॅक्ट नंबर जर शक्यतो त्यांनी जर प्रोव्हाइड केला तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, मग तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तर तुम्ही कॉल करू शकता. हां, अदरवाईज बाकी आपल्या मोरेंचा आहेच तुमच्याकडे.